शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक ते तीन वाजेपासूनच ढगांची पुणे या ठिकाणी इतकी दाटी होणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीसुद्धा होण्याचे संकेत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, जो काही पुणे या ठिकाणी अठ्ठावन्न मिलीमीटरपर्यंत पावसाची नोंद रात्रीच होणार आहे. रात्री तीन वाजेपर्यंत जो काही पुणे, सातारा, रत्नागिरी, मुंबई आणि जे काही कोकणातील सर्वच कोकणामधील जे सर्व जिल्हे आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो काही रत्नागिरी जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तसेच राजापूर, कुणकेश्वर, पोंडा, मालवण या भागात अति अतिशय पंचवीस ते सव्वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस रात्री तीन वाजता पडणार आहे. तर याचा जो काही आजूबाजूचा परिसर आहे या ठिकाणी सुद्धा सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी, तसेच रात्रीसुद्धा पावसाची मोठ्या प्रमाणात पोषक वातावरण आणि परिस्थिती निर्माण होत आहे. तर तुम्ही पाहू शकता, जो काही साखरपा एरिया आहे, साखरपा, पाटण, कराड, मागजान, चिपळूण, जो काही सातारा, वाई, लोणंद, प्रतापगड, जो काही गोरेगावचा एरिया आहे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर लावासा, पुणे, सावंतवाडी या ठिकाणी तर सव्वीस मिलीमीटरपर्यंत पावसाची रात्री तीन वाजता शक्यता आहे. कामशेत कामशेत चिक चाकण, खोपोली, नेरळ या ठिकाणी तर नव्वद मिलीमीटरपर्यंत अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. जुन्नर, माचर, उल्हासनगर, शहापूर, नवी मुंबई, ठाणे, वसई, विरार या ठिकाणी जो काही हा पांढरामधला पट्टा आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नेरळ या ठिकाणी पंच्याऐंशी मिलीमीटरपर्यंत अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता, जो काही हा संपूर्ण उर्वरित महाराष्ट्र आहे, जो काही नाशिकचा एरिया या ठिकाणी सुद्धा नाशिक, इगतपुरी, वाडा, सिल्वासा, डहाणू, वलसाड, आहवा या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आठ ते दहा मिलीमीटरपर्यंत. तसेच जो काही नाशिकचा जो उत्तरेकडचा एरिया या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी आणि या ठिकाणी बावीस मिलीमीटरपर्यंत जो काही वणीचा एरिया आहे, वणी, ढोम धोडांबे, जो काही जोपूल हा जो काही एरिया आहे, ओझर, कालवण, देवला या ठिकाणी जो काही चांदवड हा जे एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात म्हणजेच या ठिकाणी वीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. परंतु रात्री तीन वाजाच्या सुमारास पुणे या ठिकाणी मात्र अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आणि मोठ्या प्रमाणात जो काही अकलूजचा एरिया आहे, अकलूज जो काही अकलूजचा हा एरिया आहे या ठिकाणी सुद्धा अकलूज, करमाळा, परांडा, कुर्डुवाडी, इंदापूर हा जो काही एरिया या ठिकाणी सुद्धा सात ते आठ मिलीमीटरपर्यंत पावसासाठी रात्री तीन वाजता ढगांची दाटी दिसून येणार आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये रात्री जो काही बावीस तारखेला, जो काही अठ्ठावीस तारखेचा हा निकाल आहे या ठिकाणी जो काही मालेगावचा एरिया आहे, मालेगाव तसेच उ उर्वरित महाराष्ट्रामध्ये रात्री ढगाळ वातावरण आणि ढगांची दाटी दिसून येणार आहे. परंतु जो काही नागपूर साईडचा जो काही एरिया आहे रात्री या ठिकाणी मोकळे आणि पोषक वातावरण राहणार आहे. या ठिकाणी पाऊस पावसासाठी ढगाचे काहीही हालचाल दिसणार नाही. तर आपण रात्री तीन वाजल्यानंतर हवामानात कधी बदल होतोय हा पाहू. रात्री सहा सकाळी सहा आठ वाजता थोडे वातावरणात फक्त कोकण साईडचा जो एरिया आहे या ठिकाणी पाऊस पडेल. न नंतर दुपारी एक वाजता पावसाचे वातावरण वाढलेले दिसेल तुम्हाला. नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जो काही जळगावचा एरिया आहे, तसेच जो काही संपूर्ण हा मुंबईचा आहे, मुंबई या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता मुंबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पन्नास ते बावन्न मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता. मुंबई शहर, मुंबई उपनगर या ठिकाणी जो काही खोपोली, गोरेगाव हा कल्याण डोंबिवलीचा जो काही एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ठाणे ठाणे अलिबाग, उल्हासनगर, वसई विरार या ठिकाणी पन्नास साठ मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता पाहू शकता जो काही पालघर पालघर वाडा, इगतपुरी हा जो काही भाग आहे, डहाणू, खाडोळी व वापी, करपडा जो हा एरिया या ठिकाणी दहा ते बारा मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. जो काही भीमलोरा, वनसाडा, आवा, नावासरी, वन वरण्या हा जो काही एरिया आहे, नवापूर, जो काही बोखेल या ठिकाणी सुद्धा दुपारी एक वाजता मोठ्या प्रमाणात पावसाची परिस्थिती निर्माण होत आहे. जो काही मालेगाव, मनमाड, धुळे धुळे शिरू शिरपूर, जो काही सेंधवा, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाची परिस्थिती. धुळे, मालेगाव आणि शिरपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात म्हणजे या ठिकाणी सतरा मिलीमीटरपर्यंत हा जो काही मालेगाव, धुळे, शिरपूरचा जो काही पट्टा आहे, हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होत आहे. उर उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे जळगाव, कोरेगाव, बुरहानपूर जो काय हा सिल्लोड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड जो काही हा एरिया आहे, कायजी, जामखेड हा एरियामध्ये सुद्धा ढगांची दाटी तसेच पावसाचे प्रमाण दिसून येणार आहे. या ठिकाणी काळे ढग या ठिकाणी दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता जो काही हा उत्तर महाराष्ट्र आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसासाठी पोषक वातावरण, तसेच जो काही कोकण पट्टा आहे या ठिकाणी एक वाजता भरपूर प्रमाणात पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. तसेच नांदेड या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात ढगांची दाटी तुम्हाला दिसून येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो काही नांदेडचा जो काही आग्नेय भाग आहे म्हणजेच या ठिकाणी कर्नाटकमधील जो निजामाबाद, निर्मळ या ठिकाणी पॉईंट ठरणार आहे. तर या ठिकाणी सदा दहा मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. तर तुम्ही उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस का चंद्रपूर या ठिकाणी दुपारी एक वाजता म मोकळे आणि मोकळे वातावरण या ठिकाणी ढगांची दाटी दिसून येणार नाही. नागपूर या ठिकाणी पांढऱ्या ढगांची तसेच काळ्या ढगांची सुद्धा आणि काही काही ठिकाणी भुरभुर म्हणजे झिमझिम रिमझिम प्रकारचा पाऊस पाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतो. तर तुम्ही दुपारच्या एक नंतर जो काही हवामान अंदाज आहे तो आपण पाहणार आहोत. दुपारी एक नंतर जो काही हवामान अंदाज आहे तो बदलत आहे का ते पाहू. चोवीस डिग्री तापमान तापमानामध्ये जशा प्रकारे घट दिसत आहे त्या ठिकाणी जालना, मुंबई या ठिकाणी पावसाची परिस्थिती राहणार आहे. परंतु जो काही दुपारी एक वाजता एक वाजता जी काही परिस्थिती होती त्यापेक्षा कमी परिस्थिती राहणार आहे. जो काही कोकण एरिया आहे या ठिकाणी सकाळी एक वाजल्यापासून ते पूर्ण दिवसभरच पावसासाठी पोषक वातावरण तसेच मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो काही जालनाचा उत्तरेकडील जो भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. जो काही तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण हवामान अंदाज अठ्ठावीस तारखेचा आहे. आणि अशा संपूर्ण हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेतकरी असाल तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. धन्यवाद.